विदर्भामध्ये 56च्या करारानुसार आम्हाला 23% पंप आमच्या वाट्याला यायला हवे. आमच्या वाट्याला किती यायला पाहिजे? 10,93,713 एजी पंप आमच्या वाट्याला यायला पाहिजे. जर तुम्ही दांडेकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल, तुम्ही विजय केळकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल तर 10,93,713, आत्ता किती आहे? 9,69,632. म्हणजे आमचा हक्क किती आहे विदर्भाचा? विदर्भाचा हक्क अजून 1,24,021 एजी पंपाच्या अनुशेषाचा आमचा हक्क आहे. 1 लक्ष. तुम्हाला मदत पाहिजे तर मराठवाड्याची मी काढून देईल, पण अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही. त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. आता 1,24,021 हा जर अनुशेष आमचा आहे आणि द्यायचे किती आहे, द्यायचे किती आहे? तर विदर्भाचे एकूण नागपूर विभागामध्ये जेवढे कनेक्शन आहे एजी पंपाचे पेंडिंग ते 17,361 आहे. आणि समजा मी अकोला अमरावती विभागाचे एकत्र केले तर ते 9,248, म्हणजे एकूण तुम्हाला 26,609 एजी कनेक्शन फक्त द्यायचे आहे. अनुशेष किती आहे? 1,24,021. तर कमीत कमी तुम्ही नवीन निमंत्रण देऊ नका, पण ज्यांना तुम्ही निमंत्रण दिलं आणि ज्यांचे तुम्ही पैसे भरून घेतले, त्यांच्या कष्टाचे पैसे आहे, घामाचे पैसे आहे, बिना व्याजाने तुम्ही भरून घेतले, हे विदर्भाचे 26,609 पुन्हा द्यायचे की नाही हे मी समजू शकतो, दिले पाहिजे. खरं तर 1,24,021 एजी पंपाचा अनुशेष आहे तोपर्यंत पंप दिले पाहिजे. पण खूप तुम्हाला देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. पण नाही तर कमीत कमी अनुशेष भरता आला नाही तर शेतकरी ज्यांनी 5-5 वर्ष वाट पाहिली चातकासारखी की तुम्ही एजी पंप द्याल, एका सकाळी कोणाच्या डोक्यात सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात यांचे चेक वापस करा म्हणून, आणि तुम्ही आमच्या सर्वांचे चेक वापस करून टाकले. म्हणजे एकीकडे solar pump जबरदस्तीने द्यायचे, solar pump दुरुस्तीला 4-4 महिने लावायचे, त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं, शेतकऱ्यांना संकटात आणायचं. हा कोणता? माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री असेपर्यंत अतिशय संवेदनशीलने भांडायचो आणि कनेक्शन द्यायला लावायचो. मी सांगायचो पैसे नसेल डीपीडीसीतून घ्या, तुमच्याकडे पैसे देत नसतील तर तुम्ही खनिजमधून घ्या, पण शेतकऱ्याच्या शेताला पाणी न देणं म्हणजे देवानी शरीर बनवून पाठवलं पण आत्मा न पाठवला तर जसं त्या शरीराची अवस्था होते तशी त्या शेतीची अवस्था होते. आणि कमीत कमी माझा आपल्याला आग्रह आहे, सोलार पंपाच्या दुरुस्तीच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या, मला माहिती आहे, कारण ते ब्रीफिंग तुम्हाला झालं आहे की आता असं आहे ती कंपनी बदलवू वगैरे.
पण मी प्रश्न विचारताना फक्त मलमपट्टी नाही विचारते, मी याच्यावरचा स्थायी उपाय सांगतो आहे की तुम्ही आत्ता आमचे जेवढे कनेक्शन हे तुमच्याकडे पेंडिंग आहे 1447 इश्यू 100%, म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले, 99% चेक इश्यू करून टाकले. एवढी काय घाई होती हो? म्हणजे शेतकऱ्याचा चुकारा देताना चेक इश्यू नाही होत, रोजगार हमी योजनेची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही, पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी. एवढ्या वेगाने काम करणारा तर जगात सापडणार नाही शोधून. हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये 47,197 पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय, हे पेंडिंग आहे. चेक 45,114 पाठवून दिले, 96% वाढवले. काय रेशो आहे हो, काय रेशो आहे. मला जर नोबेल पुरस्कार वाल्यांनी विचारलं की तुम्ही नाव सुचवा तर मी नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेन. किती वेगाने काम करताय, एवढ्या वेगाने काम करू नका हो. नजर हटी दुर्घटना घटी, एवढ्या वेगाने करू नका. आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे एजी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो. तुम्हाला काय अडचणी चिंता करू नका, तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे, आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे कारण तुमच्या आडनावातच कर आहे, तर तुम्हाला करावंच लागेल. तुम्ही नाही म्हणू नका आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तर देऊ नका. मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो, आपल्याला आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे. एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो solar pump हा नादुरुस्त जाग्यावर 48 तासात तरी दुरुस्त करा, 8 दिवसात तरी दुरुस्त करा, तर नियमात ती सुधारणा करा, एवढीच विनंती. आणि मला विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात, तुम्ही पुढे जायचा निश्चितपणे जायचं आहे. आमची मराठवाड्याची सासूरवाडीचे लोक पुढे जावे ही आमची इच्छा असते. तुम्ही त्यामध्ये स्वतःच उत्तर आडवं येईल, स्पीड ब्रेकर बनेल असं उत्तर देऊ नका. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊंनी जो विषयावरती या ठिकाणी अर्धा तास चर्चा लावली, चंद्रपूर जिल्ह्यातील CRI कंपनीच्या सौर कृषी पंपाच्या तक्रारीबद्दल, तर त्या 2022मध्ये 2020मध्ये 307 सौर कृषी पंप ह्या कंपनीच्या माध्यमातून लावले गेले होते आणि आजपर्यंत म्हणजे एखाद्या सौर कृषी पंप लावण्याच्या एजन्सीचं जे टेंडर असतं तर 5 वर्षापर्यंत त्या कंपनीचा मेंटेनन्सची जबाबदारी त्या कंपनीची असते. तर 183 ग्राहकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या 544 तक्रारी 183 ग्राहकांच्या आलेल्या आहेत. तर 542 44 तक्रारी 183 ग्राहकांच्या आलेल्या आहेत. तर 542 तक्रारींचं निवारण झालेलं आहे. आणि 2 तक्रारी पाण्याचा स्रोत कोरडा झाला असल्यामुळे पाणी पंपाचा उपसा होत नाही अशा पद्धतीची ते आहे. आणि ह्या कंपनीवरती 13 लाख रुपयाचा दंडसुद्धा आकारण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर सुधीर भाऊंनी सौर ऊर्जेला सकारात्मकताच दर्शवलेली आहे, कारण की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारताने पहिल्यांदा ग्लासगो इथे जे सबमिट झालं होतं नेट झिरोमध्ये पहिल्यांदा कार्बन एमिशनचं ध्येय ठेवलेलं आहे आणि 2030 पर्यंत भारत 50% अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरेल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे. आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासून आपण बघतो शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी ही मागणी प्रत्येकाची होती आणि मग सोलार एनर्जीचा वापर करत शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ शकतो म्हणून आपल्या सरकारने नवीन कनेक्शन्स देणं, ज्यांची ज्यांची मागणी आहे त्यांना फक्त सोलार पंपच देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सुधीर भाऊंनी सांगितलं आकडेवारी की जे solar pump विदर्भ आणि मराठवाडा सोडून इतर भागामध्ये त्यांना AG connection दिलेलं आहे, तर ह्याची पण चौकशी होईल. आणि सुधीर भाऊ, खरं तर दुर्दैवाने अनेक वर्षापासून मराठवाडा विदर्भावरती म्हणजे फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत नाही तर प्रत्येक विभागाचा अनुशेष हा भरून आलेला नाही आहे. आणि त्यामुळे विशेष बाब म्हणून आपल्या ज्या आता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी AG पंपाची मागणी केली होती त्यांना तर त्यांचे पैसे परत दिलेले आहेत. ज्यांनी मग solar pump घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली त्यांच्या तो आपण 90% सबसिडी ह्या solar pump कनेक्शनसाठी मग solar pump घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली त्यांच्या तो आपण 90% सबसिडी ह्या solar pump कनेक्शनसाठी देतो, त्याच्यात त्यांचे पैसे आपण वर्ग केलेले आहेत. आणि पुरापासून जे काही धोके होतात किंवा पातळी खोल गेल्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा आपण काही नवीन मॉडेल आणलेले आहेत. बूस्टर पंप लावून नदीपासून जर आपल्याला आपल्या शेतापर्यंत पाणी घ्यायचं असेल तर बूस्टर पंपची योजना केलेली आहे. पाण्याची पातळी खाली गेली तर त्यासाठी सुद्धा बूस्टर पंपची व्यवस्था आपण शेतकऱ्यांना करून देतोय. तरी देखील ज्या शेतकऱ्यांना AG पंपशिवाय पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या खास चंद्रपूरमधल्या शेतकऱ्यांच्यासाठी AG connection कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू. धन्यवाद.
बैठक लावून चंद्रपूर जिल्ह्यासाठी एजी पंप कसे देता येईल याबद्दल अधिकाऱ्यांसोबत चर्चा घडवून आणण्याचा निर्णय केला. मी आभारी आहे. फक्त एक वाक्य दुरुस्त करून देतो की माननीय पंतप्रधान महोदयांनी जरी सोलारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची, पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप देणं अनिवार्य आहे तिथं द्यावं लागतं ना. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मग आपला विधान भवन का सोलारवर नाही केलं, का मंत्रालय सोलारवर नाही केलं? कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे सोलारवर केलं तर मधात कधी लाईट गेली तर प्रॉब्लेम येईल. मग करा ना विधान भवन सोलारवर. आज घ्या की नाही, यानंतर विधान भवनाचं कनेक्शन काढलं जाईल, फक्त सोलारवर राहील. काय होतं, शेतकऱ्यांना आपण जे सांगतो की नाही हे थोडंसं मग बरोबर वाटत नाही. तुम्ही जेव्हा आज दुपारी जेवायला बसाल तेव्हा एकदा ज्या शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं त्याच्या आत्म्यात जाऊन विचार करा. तुम्ही 100% चंद्रपूरचे कनेक्शन द्याल हा माझा विश्वास आहे. मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, लवकरच महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालयाच्या इमारती ह्या सोलार वरती कन्वर्ट होणार आहेत. त्याच्यामुळे आपण लवकरच होणार आहे सुधीर भाऊ ते. आणि शेतकऱ्यांसाठी पण ज्या ठिकाणी.
बापूसाहेब पाटील.
2021 एजी पंपाच्या अनुशेषाचा आमचा हक्क आहे. 1 लक्ष तुम्हाला मदत पाहिजे तर मराठवाड्याची मी काढून देईल, पण अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही. त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते, पण अन्याय सहन नाही करायचा. आता 1,24,021 हा जर अनुशेष आमचा आहे आणि द्यायचे किती आहे, द्यायचे किती आहे, तर विदर्भाचे एकूण नागपूर विभागामधले जेवढे कनेक्शन आहे एजी पंपाचे पेंडिंग ते 17,361 आहे. आणि समजा मी अकोला अमरावती विभागाचे एकत्र केले तर ते 9,248, म्हणजे एकूण तुम्हाला 26,609 एजी कनेक्शन फक्त द्यायचे आहे. अनुशेष किती आहे? 1,24,021. तर कमीत कमी तुम्ही नवीन निमंत्रण देऊ नका, पण ज्यांना तुम्ही निमंत्रण दिलं आणि ज्यांचे तुम्ही पैसे भरून घेतले, त्यांच्या कष्टाचे पैसे आहे, घामाचे पैसे आहे, बिना व्याजाने तुम्ही भरून घेतले, हे विदर्भाचे 26,609 पुन्हा द्यायचे की नाही हे मी समजू शकतो, दिले पाहिजे. खरं तर 1,24,021 एजी पंपाचा अनुशेष आहे तोपर्यंत पंप दिले पाहिजे.
पण खूप तुम्हाला देण्याची इच्छा नसेल, खूपच खूप त्रास होतो आहे, इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल, तर मी समजू शकतो. पण नाही तर कमीत कमी अनुशेष भरता आला नाही तर शेतकरी ज्यांनी 5-5 वर्ष वाट पाहिली चातकासारखी की तुम्ही एजी पंप द्याल, एका सकाळी कोणाच्या डोक्यात सुपीक डोक्यामध्ये नापीक कल्पना येते, एका झटक्यात फाईलवर सही करतात यांचे चेक वापस करा म्हणून, आणि तुम्ही आमच्या सर्वांचे चेक वापस करून टाकले. म्हणजे एकीकडे solar pump जबरदस्तीने द्यायचे, solar pump दुरुस्तीला 4-4 महिने लावायचे, त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं, शेतकऱ्यांना संकटात आणायचं. हा कोणता? माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री असेपर्यंत अतिशय संवेदनशीलने भांडायचो आणि कनेक्शन द्यायला लावायचो. मी सांगायचो पैसे नसेल डीपीडीसीतून घ्या, तुमच्याकडे पैसे देत नसतील तर तुम्ही खनिजमधून घ्या, पण शेतकऱ्याच्या शेताला पाणी न देणं म्हणजे देवानी शरीर बनवून पाठवलं पण आत्मा न पाठवला तर जसं त्या शरीराची अवस्था होते तशी त्या शेतीची अवस्था होते. आणि कमीत कमी माझा आपल्याला आग्रह आहे, सोलार पंपाच्या दुरुस्तीच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या, मला माहिती आहे कारण ते ब्रीफिंग तुम्हाला झालं आहे की आता असं आहे ती कंपनी बदलवू वगैरे. पण मी प्रश्न विचारताना फक्त मलमपट्टी नाही विचारते, मी याच्यावरचा स्थायी उपाय सांगतो आहे की तुम्ही आत्ता आमचे जेवढे कनेक्शन हे तुमच्याकडे पेंडिंग आहे 1447 इश्यू 100%, म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले, 99% चेक इश्यू करून टाकले. एवढी काय घाई होती हो? म्हणजे शेतकऱ्याचा चुकारा देताना चेक इश्यू नाही होत, रोजगार हमी योजनेची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही, पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी. एवढ्या वेगाने काम करणारा तर जगात सापडणार नाही शोधून. हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये 47,197 पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय, हे पेंडिंग आहे. चेक 45,114 पाठवून दिले, 96% वाढवले. काय रेशो आहे हो, काय रेशो आहे. मला जर नोबेल पुरस्कार वाल्यांनी विचारलं की तुम्ही नाव सुचवा तर मी नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेन. किती वेगाने काम करताय, एवढ्या वेगाने काम करू नका हो. नजर हटी दुर्घटना घटी, एवढ्या वेगाने करू नका. आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे एजी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या, आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो. तुम्हाला काय अडचणी चिंता करू नका, तुम्ही आमच्या भगिनी आहात.
आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे, आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे, कारण तुमच्या आडनावातच कर आहे, तर तुम्हाला करावंच लागेल. तुम्ही नाही म्हणू नका आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तरं देऊ नका. मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो, आपल्याला आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे. एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो solar pump हा नादुरुस्त जाग्यावर 48 तासात तरी दुरुस्त करा, 8 दिवसात तरी दुरुस्त करा, तर नियमात ती सुधारणा करा, एवढीच विनंती. आणि मला विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात, तुम्ही पुढे जायचा, निश्चितपणे जायचं आहे. आमची मराठवाड्याची सासूरवाडीचे लोक पुढे जावे ही आमची इच्छा असते. तुम्ही त्यामध्ये स्वतःचंच उत्तर आडवं येईल, स्पीड ब्रेकर बनेल असं उत्तर देऊ नका. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊंनी जो विषयावरती या ठिकाणी अर्धा तास चर्चा लावली, चंद्रपूर जिल्ह्यातील CRI कंपनीच्या सौर कृषी पंपाच्या तक्रारीबद्दल, तर त्या 2022मध्ये 2020मध्ये 307 सौर कृषी पंप ह्या कंपनीच्या माध्यमातून लावले गेले होते आणि आजपर्यंत म्हणजे एखाद्या सौर कृषी पंप लावण्याच्या एजन्सीचं जे टेंडर असतं तर 5 वर्षापर्यंत त्या कंपनीचं मेंटेनन्सची जबाबदारी त्या कंपनीची असते. तर 183 ग्राहकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या 544 तक्रारी 183 ग्राहकांच्या आलेल्या आहेत. तर 542 44 तक्रारी 183 ग्राहकांच्या आलेल्या आहेत. तर 542 तक्रारींचं निवारण झालेलं आहे आणि 2 तक्रारी पाण्याचा स्रोत कोरडा झाला असल्यामुळे पाणी पंपाचा उपसा होत नाही अशा पद्धतीची ते आहे. आणि ह्या कंपनीवरती 13 लाख रुपयाचा दंडसुद्धा आकारण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर सुधीर भाऊंनी सौर ऊर्जेला सकारात्मकताच दर्शवलेली आहे, कारण की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारताने पहिल्यांदा ग्लासगो इथे जे सबमिट झालं होतं नेट झिरोमध्ये पहिल्यांदा कार्बन एमिशनचं ध्येय ठेवलेलं आहे.